बीड परळी राज्य महामार्गावर बीड बसस्थानकापासून 15 ते 20 किलोमीटर अंतरावर बीड परळी मार्गावर उजव्या बाजूस श्री क्षेत्र भैरवनाथ मंदिर व जरूड गावात प्रवेश करणारी वेस आपल्या नजरेत पडते. त्याच वेशीने सरळ 5 ते 6 किलोमीटर अंतरावर गेल्यावर आपल्याला एक चौक लागतो. त्या चौकातून डाव्या बाजूने सरळ गेल्यास आपणास प्राचीन असे वेस, हनुमान मंदिर व वाडे नजरेत पडतात व असंच थोडं पुढे आल्यास श्री क्षेत्र भैरवनाथ मंदिराचा सुंदर वनराईने नटलेला परिसर व प्रवेशद्वार आपल्या नजरेत पडते. जय शिवराय. पुन्हा आपल्यासाठी एक प्राचीन असे कलाकुसरीने व अनेक प्रकारच्या मूर्तीचा खजाना असलेला, देवदेवतांची लहान मोठे मंदिरे असलेला शिलालेख, वीरगळ, सतीशिला, दिव्य होवे दीपमाळ इत्यादी वास्तूने परिपूर्ण असलेले तसेच संपूर्ण बाह्य मजबूत तटबंदी व बुरुज असलेली श्री क्षेत्र भैरवनाथ मंदिरला आज आपण आलो आहोत. चला तर मग पाहूया बीड जिल्ह्यातील जरूड ह्या ठिकाणचे प्राचीन श्री क्षेत्र भैरवनाथ मंदिर व शिवमंदिर. मंदिरात प्रवेश करताच भली मोठी दीपमाळ व अनेक देवदेवतांची लहान मोठी मंदिरे व मुख्य मंदिराचे दर्शन होते व डाव्या बाजूस कदाचित सनई चौघडा वाजवण्यासाठी बनवलेला मंडप असावा. मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर नंदी मंडपात नंदी विराजमान आहे. मुखमंडप हा अनेक कोरीव असलेल्या स्तंभाने परिपूर्ण आहे. मुखमंडपात प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूस 5 ते 6 फूट उंचीच्या छान मूर्ती आहेत. त्यावर भरपूर शेंदूर फासल्यामुळे त्या विष्णूच्या आहेत की सूर्यदेवाच्या आहेत हे कळत नाही. त्याचबरोबर मंडपात अनेक लहान मोठ्या सुंदर कोरीव मूर्ती आपणास पाहावयास मिळतो. तसेच काही स्तंभावर वीरगळ व सतीशिला कोरलेले देखील आहेत.
गर्भगृहासमोरील सभा मंडपात विविध नक्षीकाम असलेले स्तंभ असून त्यावर भारवाहक कोरलेले आहेत. गर्भगृहाच्या प्रवेश द्वाराच्या चौकटीतल्या द्वार शाखेवर गंगा, द्वारपाल, यमुना, कीर्तिमुख असून ललाटबिंबावर श्री गणेश आहेत. गर्भगृहात छान शिवलिंग आहे. मंडपात सोनेरी अधिष्ठानावर श्री भैरवनाथ असून बाजूला छान 5 ते 6 फूट उंचीचे द्वारपाल आपल्या नजरेत पडतात. मंदिराच्या प्रांगणात असा हा एक शिलालेख असून त्यावर सूर्य व चंद्र असे कोरलेले आहेत. प्रांगणात विविध प्रकारचे धार्मिक कार्यक्रम सतत चालूच असतात. मुख्य मंदिराच्या समोरील बाजूस व उजव्या बाजूस कोरीव दगडी खांब असलेले मंडप असून मंडपात बजरंगबली व विठ्ठल रुक्माईचे छान असे मंदिर आपणास पाहावयास मिळते.
मंदिराच्या अगदी समोर असलेला कदाचित हा ध्वजस्तंभ किंवा गरुडस्तंभ असण्याची शक्यता आहे. मंदिराच्या चारी बाजूनी भक्कम अशी तगडी तटबंदी असून काही ठिकाणी बुरुज देखील आपणास पाहावयास मिळते. मंदिराच्या बाजूलाच छोटेखानी एक तळ असून सध्या त्या तळ्यातील पाणी सुकलेले आहे. मंदिराच्या मागील बाजूस अशी ही पुरातन सुंदर विहीर असून त्यातील पाणी काढण्यासाठी पश्चिम व उत्तर विहिरीत उतरण्यासाठी पायरी मार्ग तयार केलेला आपणास पाहावयास मिळतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जर आपणास माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.